हॅलो गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग. आज आहे बैलपोळा, तर त्यासाठी सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मी इथं बैलांच्यासाठी शिंगाडे तयार करायला घेतलेले आहेत. ते मी आता कणिक मळून घेतलेली होती, त्याचंच गोल राऊंड करून घेतलेला आहे आणि त्यालाच आता तळून घेणार आहे. हे बैलाच्या शिंगांमध्ये घालायचे असतात, त्यामुळं हे मी आता तळून घेत आहे. दोघं साईडने छान असे यांना फ्राय करून घ्यायचे आहे. तुमच्या इकडं सुद्धा बैलपोळ्याची पूजा करता का किंवा कशी करता मला नक्की सांगा. आमच्याकडं बैलपोळा हा खूप म्हणजे छान असं सेलिब्रेट करतात गावा गावकडच्या साईडला. आता सध्या मी पुण्यात आहे तर इकडं एवढं सेलिब्रेट करत नाही आणि इकडं बैलसुद्धा जास्त म्हणजे इथं नाही आहे जिथं मी राहते तिथं. त्यामुळं मी साधीच आपल्या मातीचे जे बैल आहेत त्यांची मी पूजा करून घेणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की किती छान असे हे फ्राय झालेले आहेत. त्यानंतर मी त्यांना काढून घेणार आहे आणि लगेच स्वयंपाक वगैरे करून घेणार आहे. तुम्ही यांचा कलर बघू शकता. स्वयंपाक पण माझा इथे झालेला आहे. मी तुमच्यासोबत रेसिपी काही शेअर केली नाही. मी इथे वांग्याची भाजी आणि चपात्या बनवलेल्या आहेत. मला कारण की ड्युटीला जायचे होते, त्यामुळं खूप गडबड झाली असती, म्हणून मी पूर्ण स्वयंपाक इथे बनवलेला नाही आहे. फक्त नैवेद्यासाठी भाजी आणि चपाती एवढंच मी केलेलं आहे. मी इथे आता भाजी व्यवस्थित अशी घोटून घेणार आहे. आमच्याकडं वांग्याची भाजी ह्याच पद्धतीने बनवली जाते, म्हणून मी अशीच बनवलेली आहे. भाजी घोटून झाल्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर त्यात ॲड करून घेणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. त्यानंतर मी लगेच इथे चहा बनवायला घेत आहे. सकाळची खूप अशी माझी धावपळ होते, त्यामुळे जास्त काही तुमच्यासोबत मॉर्निंगचं शेअर होत नाही. इथे माझी चहा होती आहे तोपर्यंत मी थोडा आवरून घेतलेला आहे, तयारी करून घेत आहे. इथे माझी चहासुद्धा झालेली आहे आणि गडबडीत गडबड म्हणजे माझी चहा इथे उतू गेलेली आहे. त्यानंतर मी मस्त चहा बिस्किट खायला घेतलेला आहे.
माझं चहा बिस्किट खाऊन झाल्यानंतर मी लगेच इथे पूजा करायला घेणार आहे. त्यासाठी मी खाली रांगोळी काढून मस्त असं सजवून घेतलेलं आहे. थोडे पाटावरती थोडे दोघं ठिकाणी तांदूळ टाकून त्यांची हळद कुंकू टाकून पूजा करून घेतलेली आहे. एकदम साधी, सिंपल आणि सोपी अशी पूजा मी इथे केलेली आहे. त्यानंतर त्यावरती आपण जी बैलांची जोडी आणलेली होती ती व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे. बैल जोडी व्यवस्थित अशी ठेवल्यानंतर त्यांच्या पायावरती हळद कुंकू व्हायचे आहे. त्याआधी मी त्यात ते शिंगाडे जे बनवलेले होते ते तिथे टाकून घेणार आहेत त्यांच्या शिंगांमध्ये. हे शिंगाडे आपण नंतर प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकतो. त्यानंतर मी इथे त्यांची पूजा करून घेणार आहे. देवांची पूजा मी इथे आधीच करून घेतलेली होती. नंतर आता बैलांची पूजा करायला घेतलेली आहे. त्यानंतर ओवाळून घे घ्यायची आहे आणि एक दिवा तिथंच लावलेला असं मी ठेवणार आहे. अगरबत्ती लावून सुद्धा ओवाळून घ्यायची आहे. आणि नैवेद्याला तुम्ही जे काही बनवलेलं असेल ते नैवेद्य म्हणून ठेवायचे आहे आणि थोडं गोड त्यात ठेवायचे आहे नैवेद्याच्या ताटामध्ये. मी माझी सिंपल भाजी, चपाती आणि मग गोड म्हणून साखर ठेवलेली आहे. त्यानंतर पाणी फिरवून घेतलेले आहे. नमस्कार करून इथे माझी साधी, सोपी आणि सिंपल तुमच्या पद्धतीत अशी पूजा घरीच मी केलेली आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी लगेच रेडी होऊन निघालेली आहे कामावरती जायला. आणि कामावरून आल्यानंतर मी चहा बनवून लगेच प्लॉटवरती नेत आहे, कारण की तिथे घराचे काम चालू असल्यामुळं तिथं माणसांना चहा द्यावी लागते. तर ते मला आल्यानंतर लगेच जाय जावं लागतं घेऊन. त्यानंतर मी पण तिथं चहा पिलवून घेतलेली आहे. तिथं खूप असे मच्छर आहे, आजूबाजूला गवत असल्यामुळं तिथं खूप मच्छर येतात आणि पाऊस पण खूप आहे. तिथं ओलं असल्यामुळं जास्तच मच्छर चावतात, त्यामुळं धीरजनी तिथं धूर करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आमच्या घराचे कामाचं प्लास्टर चालू झालेलं आहे. आता लवकरच आमचं घर रेडी होईल आणि आम्ही तिथं शिफ्ट होणार आहोत.
त्यानंतर आमच्या घराजवळचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान असा व्ह्यू तिथं आहे. संध्याकाळचं तरी इथं खूप असं सुंदर वाटते वातावरण. बऱ्यापैकी प्लास्टर आमचं झालेलं आहे करून. स्टाईल वगैरे बाकी आहे अजून, हळूहळू ते सुद्धा करून घेऊ. पाऊस असल्यामुळे जास्त काम केले जात नाही व सगळं ओलं ओलं असते. तिथं लाईट नसल्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही आहे, पण काही काही आहे क्लिअर, तेच तुम्ही बघू शकता. Thank you for watching my video. Please like, share and subscribe with.